महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष असतात त्या एकतर किती शिकलेल्या असावा काय असावा तो त्याच्यामध्ये काहीतरीमध्ये नक्की असणार परंतु कशा संस्कारी असाव्या संवेदनशील असाव्या हे मात्र रुपाली चाकणकरांच्या अंगी अजिबात दिसत नाही एवढी मोठी घटना घडल्यानंतरही महाराष्ट्रात अनेक घटना घडतायत वाईट वाईट घटना घडतायत महिलांवर अत्याचार आहेत पण तेव्हाही या बाई फक्त पक्षाच्या विरोधात जर काय असेल तर पदर खोचून उभे राहतात आणि अशा वेळेला अशा घटना ज्या वैष्णवीची आत्महत्या आता लोक बोलतायत ती आत्महत्या आहे की मारून टाकला ते पोलीस बघतील ते आपलं काम नाही पण त्याच्यामध्ये ह्या रुपाली चाकणकरणी जे काही तिचे असंस्कार तिने पक्के दाखवले लोकांना चिल्लर म्हणते अहो चिल्लर आणि थिल्लर ह्या बाई आहे असं आता लोक उघड उघड बोलायला लागले आणि अशा चिल्लर थिल्लर बाईला लोक जर अध्यक्ष म्हणून वाप ठेवत असतील किंवा त्यांच्यावर कुठलाच दाब नसेल एका पक्षाचा किंवा एका संस्कारचा तर मला वाटतं महाराष्ट्र कुठे चाललंय त्यामुळे महाराष्ट्र या महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत ज्या लाडक्या महिला आहेत ज्या पीडित महिला आहेत शंभर टक्के रुपालीचा कमकरांकडला करन त्यांना न्याय मिळणारच नाहीत कारण ज्या सदस्या होत्या त्या सांगतात वर्ष वर्ष सहा सहा महिने या खुर्चीत बसत नव्हत्या फक्त फोनवरना व्हॉट्सअपवरना किंवा ऑन कॉल काय म्हणतात त्याच्यावरना फक्त करत होत्या यांना खुर्चीत बसायची पण वेळ नसेल तर यांना करा कशाला ठेवलं यांना अशा कितीतरी महिला असतील या पदाला न्याय देणाऱ्या असतील पवार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवार साहेबांनी निश्चित महाराष्ट्रातल्या महिलांची भावना महिलांची तळमळ आणि हिच्याबद्दल असलेला आता जो राग आहे त्याचा विचार करावा आणि अशा बाईला पर्यावरणा पहिला बाजूला करून चांगली सक्षम अशी महिला त्याच्यावरती विराजमान करावी महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष असतात त्या एकतर किती शिकलेल्या असावा काय असावा तो त्याच्यामध्ये काय नक्की असणार परंतु कशा संस्कारी असाव्या संवेदनशील असाव्या हे मात्र रुपाली चाकणकरांच्या अंगी अजिबात दिसत नाही एवढी मोठी घटना घडल्यानंतरही महाराष्ट्रात अनेक घटना घडतायत वाईट वाईट घटना घडतायत महिलांवर अत्याचार होत आहेत पण तेव्हाही या बाई फक्त पक्षाच्या विरोधात जर काय असेल तर पदर खोचून उभे राहतात आणि अशा वेळेला अशा घटना ज्या वैष्णवीची आत्महत्या आता लोक बोलतायत की आत्महत्या की मारून टाकला ते पोलीस बघते ते, ते आपलं काम नाही पण त्याच्यामध्ये ह्या रुपाली करणे जे काही तिचे असंस्कार तिने पक्के दाखवले लोकांना चिल्लर म्हणते अहो चिल्लर आणि थिल्लर ह्या बाई आहे असं आता लोक उघड उघड बोलायला लागले आणि अशा चिल्लर थिल्लर बाईला ही जर अध्यक्ष म्हणून वाप ठेवत असतील किंवा त्यांच्यावर कुठलाच दाब नसेल एका पक्षाचा किंवा एका संस्कारचा तर मला वाटतं महाराष्ट्र कुठे चाललंय त्यामुळे महाराष्ट्र या महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत ज्या लाडक्या महिला आहेत ज्या पीडित महिला आहेत शंभर टक्के रुपालीचा काढणार त्यांना न्याय मिळणारच नाही कारण ज्या सदस्या होत्या त्या सांगतात वर्ष वर्ष सहा सहा महिने या खुर्चीत बसत नव्हत्या फक्त फोनवर ना व्हॉट्सअपवर ना किंवा ऑन कॉल काय म्हणतात त्याच्यावर ना फक्त होत्या मग यांना खुर्चीत बसायची पण वेळ नसेल तर यांना रिकमे करा कशाला ठेवलं यांना अशा कितीतरी महिला असतील या ज्या या पदाला न्याय देणाऱ्या असतील पवार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सन्मान्य अजित पवार साहेबांनी निश्चित महाराष्ट्रातल्या महिलांची भावना महिलांची तळमळ आणि हिच्याबद्दल असलेला आता जो राग आहे त्याचा विचार करावा आणि अशा बाईला पदावरणा पहिला बाजूला करून चांगली सक्षम अशी महिला त्याच्यावरती विराजमान करा